नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात हळदी कुंकवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
महालक्ष्मी महिला मंच, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी व प्रगती पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे महालक्ष्मी महिला मंच यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव या आवर्जून उपस्थित होत्या. लोणावळ्यातील विविध पक्षांच्या अध्यक्षा, माजी नगरसेविका, विविध क्षेत्रातील महिला भगिनींनी उपस्थिती लावली होती. हळदी कुंकू व वाण घेण्यासाठी महिलांनी लांबच लांब रांगा लावल्या. या कार्यक्रमासाठी महिला हजारो संख्येने उपस्थित होत्या. MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.